पुढची बातमी बघूयात. Pankaja Mundeंच्या बॅनरवरनं Dhananjay Mundeंना वगळण्यात आलंय. Pankaja Mundeंच्या वाढदिवसाच्या बॅनर्सवरती Dhananjay Mundeंना स्थान नाहीये असं दिसतंय. Beedमध्ये ठिकठिकाणी लागलेत शुभेच्छा देणारे बॅनर्स, पण santosh deshmukh हत्या प्रकरणामुळे Mundeंना मात्र त्यावरनं वगळल्याची चर्चा आहे.
भाजपा नेत्या Pankaja Munde यांचा उद्या वाढदिवस आहे आणि याच वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देणारे बॅनर जे आहेत ते Beedमध्ये ठिकठिकाणी लागलेले आहेत. परंतु याच बॅनरवरती Pankaja Munde यांचे भाऊ Dhananjay Munde यांचा फोटो हा वगळण्यात आलेला आहे. Beed शहरामध्ये ठिकठिकाणी हे अशा स्वरूपात बॅनर लागलेले आहेत, मात्र याच बॅनरवरती राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते Dhananjay Munde यांचा फोटो मात्र दिसून येत नाहीये. महायुतीच्या माध्यमातून राजकीय वैमनस्य असणारे Munde बहीण भाऊ जे आहेत ते एकत्र आले आणि या दोघांचा जिव्हाळा जो आहे तो अवघ्या महाराष्ट्रानं देखील पाहिला. परंतु Beedमध्ये जे तळागाळातील, अ, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, ते कुठेतरी मात्र महायुतीच्या माध्यमातून एकत्र आलेल्या Dhananjay Mundeंना टाळतायत का, हा प्रश्न देखील या निमित्तानं उपस्थित होत आहे. सध्या Beed शहरातील या बॅनरमुळे राजकीय वर्तुळात मात्र एकच चर्चा देखील रंगू लागलेली आहे. कॅमेरामन प्रमोद जोशीसह विकास माने, ABP Majha, Beed.
याबरोबरच ब्रेकफास्ट न्यूजमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया दहा वाजता नवीन अपडेटसह. पाहत रहा ABP Majha.